नमस्कार मित्रांनो, माझं Shashikant Veer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे की ही माझी लहानपणी मी इथं खेळलेलो आहे, उड्या मारल्या, नाचलो, ती हीच जागा. त्या आज बिल्डरने इथले रूम तोडून सर्व आम्हाला बिल्डिंगमध्ये शिफ्ट केलं आहे. पण मी ही जागा विसरणार नाही ना, ही माझी लहानपणाची आहे ही ती जागा. हा माझा रूम आहे, हा रूम आहे माझा. मित्रांनो, ज्या टायमाला आम्ही लहान होतो ना त्या टायमाला ते खूप मस्ती करायचो होतो आम्ही या जागेवरती. इथे चारी साईडला सर्व घरं घरं होते, इथं सर्व घरं होते इथं. इथं हा माझा रूम आहे, हा रूम आहे माझा. हा वरती माळ आहे, दिसतो तुम्हाला? हे बघा, हे बघा इकडं. इथं आम्ही खूप खेळायचं, मस्ती करायचं लहान असताना. माझा बारका भाऊ, मोठा भाऊ. आणि इथं पण पूर्ण झोपड झोपडे होते इथं पण, सगळे आमचे बाजूवाले होते इथं राहायला इथं. आणि आता इथं सर्व बिल्डिंग झाल्यात, हे बघा, सर्व बिल्डिंग झालं तिथं. सगळं डोंगर आहे बघा, लाल मातीचा डोंगर आहे. त्यासाठी या डोंगराचं नाव, या एरियाचं नाव होतं लाल डोंगर. हे बघा, त्या साईडला वैभव बिल्डिंग आहे. इथं जे सी बीच्या पोकलींच्या साहाय्याने इथं डोंगर तोडला जातो. हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, या जागेवरती आमचे सगळे शेजारी राहत होते. शेजारी सर्व चांगले होते, पण आता नवीन रूम जागेवर प-, जागेवर गेलो आम्ही, त्या जागेवर ते सगळे लांब लांबचे आलेत, म्हणजे ओळखीचे. आता ओळख झाली, पण म्हणजे बाजूवाले ते बाजूवालेच होते ना, असं होतं. आणि आता सर्व तोडायचे काम चालू आहे काय जे सी बीचं सर्व. मी बोला आता बरेच दिवस बरेच दिवस झालं मी तर आलो नाही. बोला तुम्हाला एखादा ब्लॉक काढून दाखवतो मी की मी कोणत्या जागेवर राहत होतो. आता मी लांब तिकडे राहतो मी आता, म्हणजे इथून दहा पाच पाच दहा मिनटं लागतात जायला, पण तिथं राहतो आता बिल्डिंगमध्ये. इथं आमच्या रूममध्ये तिथं रूम सर्व तोडले बिल्डरनी आणि आम्हाला तिकडे शिफ्ट केलं. पण जुन्या आठवणी आहेत ना आमच्या इथं, जुन्या आठवणी आपले, आमचे पोरं, आमचे आई वडील, आम्ही सर्व, म्हणजे मी लहानाचा मोठा इथंच झालो. माझा आज किती एकोणपन्नास वय आहे, एकोणपन्नास वय पूर्ण मी इथं या जागेवरती या घरामध्ये खेळलो आम्ही, मस्ती केली. आमचे आई वडील सर्व आम्ही इथं जायचो. इथं आमचे आई वडील बसायचे, कपडे बिपडे धुवायचे, माझे पोरं इथे खेळायचे. आता ते सर्व घरी आहेत ते आता. पण कशी जुनी आठवण आहेत ना, ते बोलू शकत नाही. आता बिल्डरने इथले आमचे रूम तोडले, तरी पण एका रूमचं आमचं काम बाकी आहे, त्यासाठी तो रूम आम्ही तसाच ठेवलेला आहे. नाही तर बाकीचे सर्वांचे बघा, तुम्ही बघू शकता सर्वांचे रूम तुटलेले आहेत. हे बघा, दिसतात ना तुम्हाला, सर्वांचे रूम तुटलेले आहेत. हे बघा, थांबा तुम्हाला इकडला कॅमेरा करून मी दाखवतो तुम्हाला.